मित्रांनो, 90+ Percentile मिळाले तरी Top College मिळत नाहीये, असं का होतंय? आणि विद्यार्थ्याच्या एका चुकीमुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळत नाहीये. तर अशा कोणत्या चुका विद्यार्थी करतात, त्यासोबतच Top Colleges कोणते आहेत ते 90 ते 100 Percentile मधल्या स्टुडंटला मिळायला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. Top government plus private colleges हे दोन्ही गोष्टी आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, मी धरती तुमची एज्युकेटर Global Online या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या लेक्चरमध्ये या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत आणि Nursing CET या एक्झामला कसं टार्गेट करायचं ते देखील पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, Nursing CET झाल्यानंतर आपल्याला टॉप कॉलेजमध्ये ॲडमिशन देखील मिळायला पाहिजे आणि मेन म्हणजे प्रायव्हेट कॉलेजचं एम धरण्यापेक्षा तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजसाठी टार्गेट करा, कारण एकतर त्याची फीस कमी असते, त्यासोबतच खूप छान फॅसिलिटी कमी पैशांमध्ये तुम्हाला मिळतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला प्लेसमेंट खूप छान मिळते. ही सगळ्यात जास्त बेनिफिशियल गोष्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं तर तुमच्यासाठी आमच्याकडे एक सोल्युशन आहे, तो म्हणजे Nursing CETचा कोर्स. तर त्याची लाईव्ह बॅच सुरू होते उद्यापासून. तर दिवाळीची सुरुवात एका चांगल्या गोष्टीने तुम्ही करू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला फुल सिलेबस लाईव्ह लेक्चर्स मिळतील, रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतील. लाईव्ह लेक्चर्स कधी मिस झाल्या तर लाईव्ह लेक्चरमध्ये प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये तुमची डिस्कस केली जाते आणि तुमचा प्रत्येक डाऊट हा सॉल्व्ह केला जातो. जर लाईव्ह लेक्चर कधी मिस झाले तर रेकॉर्डेड लेक्चर करू शकता. Full syllabus plus chapter wise test series असतात. 2000+ आमचे क्वेश्चन बँक असेल प्रॅक्टिससाठी, त्यासोबतच फुल सिलेबस नोट्स देखील असतील फॉर क्विक रिव्हिजन. आणि याच्यासोबतच आपण एक ऑफर रन करतोय, ती म्हणजे काउन्सिलिंग कोर्सची. तर लवकरात लवकर काउन्सिलिंग कोर्स हा फ्रीमध्ये तुम्ही घेऊ शकता आपल्या या बॅच सोबत. आता विद्यार्थी मित्रांनो, काउन्सिलिंग कोर्ससाठी आपण वेगळे पैसे पे करतो, तर तसे पे न करता या कोर्सेसमध्येच तुम्हाला मिळणार आहे. तर लवकरात लवकर हा कोर्स जॉईन करा. आता तुम्हाला जर Nursing CET सोबतच PCB, PCM CET, NEET, JEE या एक्झामला देखील टार्गेट करायचं असेल तर तसे देखील कोर्सेस आपल्याकडे आहेत. आणि आता जर तुम्हाला पाचही कोर्सेस घ्यायचे असेल तर त्याची कॉम्बो प्राइस असेल 10,000 रुपये, म्हणजे तुम्हाला सिंगल कोर्स पडेल 2,000 रुपयाला. पण जर फक्त सिंगल कोर्स घ्यायचा आहे तर त्याची तशी देखील फॅसिलिटी आपल्याकडे आहे, त्याची प्राइस असेल फक्त 5,000 रुपये. तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा, कारण उद्यापासून नवीन बॅच सुरू होतीये. ओके. आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक गोष्ट सेम आहे प्रत्येक कोर्स सोबत, त्याच्यासोबत काउन्सिलिंग कोर्स देखील फ्री आहे. आणि कोर्स जॉईन करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून ओपन करा. ओपन केल्यानंतर नाव आणि नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस समोर, इंटरफेसच्या पहा डाउनवर्ड साईडला स्टोअर असा आयकॉन असेल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोर्सेसचं पेज दिसेल. कोर्सेसच्या पेजच्या सर्च बॉक्समध्ये तुमच्या कोर्सचं नाव टाईप करा, खाली कोर्स येईल, तो कोर्स ओपन करायचा आणि एनरोल करायचा. त्यानंतर कोर्सेसच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल होतील. ऑलरेडी कोर्समध्ये रेकॉर्डेड लेक्चर्स वगैरे सगळ्या गोष्टी, PDF वगैरे ऑलरेडी आहेत तिथे, ते तुम्ही कोर्स एनरोल केल्यानंतर लगेच ॲक्सेस करू शकता. ओके. आणि जर तुम्हाला डेमो लेक्चर पाहायचं असेल तर रोज सायंकाळी 5 वाजता तुम्ही पाहू शकता. इंग्लिशचं होतं, एक तुम्हाला डेमो लेक्चर करता येईल, फक्त स्टार्टिंगचे 10 मिनिट करता येईल, नंतरचा ॲक्सेस नाही आहे. स्टार्टिंगचे 10 मिनिट मात्र तुम्हाला करता येईल. चला तर आता मेन मुद्द्याकडे वळूयात. 90 ते 100 Percentile विद्यार्थ्यांना येतात, ओके, पण चांगलं कॉलेज भेटत नाही. असं का होतं? तर विद्यार्थी मित्रांनो, आता मी जी कॉलेजेसची लिस्ट दिली आहे ते टॉप टू बॉटम आहे. यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, दोन्ही टाईपचे कॉलेजेस आहेत. आता तुम्हाला जर 100 ते 90 ते 100 या पर्सेंटाईलमध्ये मार्क्स असतील तर तुम्ही अशीच लिस्ट पुट करायची. तर जे जे hospital college of engineer nursing जे मुंबईचं आहे, गव्हर्नमेंट कॉलेज आहे. नंतर BJ medical, PCMC, नागपूरचं गव्हर्नमेंट कॉलेज, जालनाचं, संभाजीनगर, गोंदिया, हे सगळे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत. त्याच्यानंतर कोल्हापूर, सांगली, नाशिक, नंदुरबार, जळगाव, लातूर. नंतर सेमी गव्हर्नमेंट आहे मुंबईचं KEM, हे पण one of the best college आहे. AIMS नागपूरचं, सांचेती पुणेचं, भारती विद्यापीठ सांगलीचं, हे दोन प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. तिथे मी लिहिलं आहे की टाईप कोणता आहे कॉलेजचा, पहा इथे तुम्हाला दिसून जाईल आणि इथे मी लोकेशन देखील दिली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही जी कॉलेजची लिस्ट आहे ती सगळी जी लिस्ट आहे ती 100 ते 90 पर्सेंटाईलच्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि हे टॉप टू बॉटम हे सिरियल नंबर देखील मी तुम्हाला शो केला आहे. आता विद्यार्थी काय करतात, कारण मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की 90 पेक्षा जास्त पर्सेंटाईल पडलंय तरी विद्यार्थ्यांना टॉप कॉलेज लागत नाही. का? कारण ती ही लिस्टच चुकीची टाकतात. आणि जो आपण कोर्स जो प्रोव्हाइड करतोय काउन्सिलिंग कोर्स, ते यासाठीच आहे, कारण ॲडमिशन करताना तुम्ही लिस्ट कशी तुम्हाला पाहिजे, तुम्ही लिस्ट कशी, कॉलेजेस कसे टाकले पाहिजेत, हे सगळ्या गोष्टी आम्ही सजेस्ट करत असतो. तर कोणतं कॉलेज बेस्ट आहे तुमच्यासाठी, या सगळ्या गोष्टी. तर तो काउन्सिलिंग कोर्सचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे आणि मेन कोर्सचा तर तुम्हाला डेफिनेटली होईलच, कारण आपल्याकडे रिझल्ट आहेत, आपल्याकडे छान मार्क्स घेतलेले स्टुडंट्स देखील आहेत आणि आपला एक्सपिरियन्स देखील तितकाच असतो. सो लवकरात लवकर आपला कोर्स जॉईन करा आणि एनरोल करा. त्यानंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला ॲक्सेस होतील. आणि वन मोर थिंग कोर्सबद्दल की तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर ॲड केलं जाईल, जिथे तुम्ही माझ्याशी त्यासोबतच आपल्या एक्सपिरियन्स टीमशी पर्सनली कॉन्टॅक्ट करू शकणार आहेत. तुमच्या पर्सनल आणि एज्युकेशनल दोन्ही डाऊट तिथे सॉल्व्ह होतील. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणत्या पर्सेंटाईलसाठी कॉलेजेसची लिस्ट हवी असेल तर मला कमेंट डाऊन करू शकता, किंवा कुठल्याही प्रकारचे डाऊट्स असतील तर तुमची दीदी समजून मला कुठल्याही प्रकारचे डाऊट्स तुम्ही विचारू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपलं लेक्चर इथेच थांबूयात आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. आपल्या चॅनलवरती आपण अशाच वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ आणत असतो, तर त्याचं नोटिफिकेशन येण्यासाठी सबस्क्राईब देखील करा. आता आपलं लेक्चर इथेच थांबूयात. Thank you, nice day, bye.